हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी जी recipe शेअर करणार आहे ती आहे शिऱ्याची recipe. तर हा शिरा सर्वांच्याच घरी बनवला जातो, परंतु सर्वांची पद्धत थोडीफार वेगळी असते. त्यामुळे आज मी माझी पद्धत शेअर करणार आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण चमचाभर तूप घालून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये ड्रायनट्स तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी इथे एक चमचाभर तूप घालून घेतलं आहे. यामध्ये काही ड्रायनट्स तळून घेणार आहेत, त्यामुळे मी इथे एक चमचाभर तूप घालून घेतलं आहे. तर इथे ड्रायनट्स आपल्याला छान गोल्डन करून घ्यायचे आहेत आणि मनुके फुलवून घ्यायचे आहेत. मनुके फुलल्यामुळे त्याची टेस्ट फारच सुंदर लागते, त्यामुळे मी ही पद्धत फॉलो करते. छान हे फुलले की आपण हे काढून घेणार आहोत आणि गॅस मीडियम करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे आणि ज्या वाटीचं मी मेजरमेंट केलेलं आहे त्याच वाटीने मी सगळे जिन्नस घेणार आहे. तर ज्या वाटीमध्ये मी तूप काढून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी रवा मेजर केलेला आहे आणि त्यातलंच थोडंफार तूप मी इथे ड्रायनट्स तळण्यासाठी घेतलेलं आहे. तर मीडियम गॅसवर रवा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. याने रवा छान फुलतो आणि तो दुप्पट होतो. रवा भाजण्यासाठी मी एकच चमचा तूप घालून घेतलेला आहे, त्यामध्येच मी ड्रायनट्स तळून घेतलेले आहेत. आता रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो बऱ्यापैकी गोल्डन करायचा आहे. आता यामध्ये इथे मी कोमट दूध घालून घेतलेलं आहे. तर इथे अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे आणि त्यातलं साधारण एक वाटी दूध मी काढून ठेवणार आहे. तर एवढं दूध आपल्याला पुरेसं आहे. तर या दुधामध्येच आपल्याला हा शिरा छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मीडियम गॅसवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर इथे दूध घालताना गरमच घालून घ्यायचे. तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर तुम्ही इथे पाण्याचा वापर देखील करून घेऊ शकता. तर इथे बऱ्यापैकी दूध आपलं आटलेलं आहे. आता यामध्ये इथे मी पाऊण वाटी साखर घालून घेते. तुम्ही जर आणखी गोड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक वाटी साखर देखील ॲड करून घेऊ शकता. पण मी पाऊण वाटी साखर यासाठी घातलेली आहे कारण मी यामध्ये एक केळी घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने थोडीफार कुस्करून आपल्याला केळी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपण जे ड्रायनट्स तळून घेतले होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आणि थोडंफार तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी तूप मी एकदम घालून घेणार नाहीये, थोडं थोडं तूप मी यामध्ये ॲड करत जाणार आहे. तर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपण साखर आत्ता घातलेली आहे यामध्ये, त्यामुळे साखरेला पाणी सुटणार आहे. त्यामुळे आणखी आपल्याला मीडियम गॅसवर हे परतून घ्यायचं आहे.
तुम्हाला आवडत असल्यास सगळं तूप तुम्ही स्टार्टिंगलाच वापरून घेऊ शकता, पण मी थोडं थोडं तूप वापरूनच शिरा करते, कारण की आपण जेव्हा थोडं थोडं तूप वापरतो तेव्हा शेवटपर्यंत आपला शिरा हा छान शायनी होतो. त्यामुळे मी थोडं थोडं तूप जसं लागेल तसं ॲड करत जाते. तर इथे बऱ्यापैकी आपली साखर मिक्स झालेली आहे. अजिबात इथे आपल्या शिऱ्याला गाठी वगैरे झालेल्या नाही आहेत. मस्त मऊ लुसलुशीत असा आपला शिरा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण शिल्लक राहिलेलं जे तूप आहे ते ॲड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी सगळं तूप यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर छान मिक्स करायचे आणि तुम्हाला जर यामध्ये कलर वगैरे आवडत असेल तर तो देखील तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने शिरा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. अशा पद्धतीने शिरा बनवला तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी देखील बनवून घेऊ शकता किंवा प्रसादासाठी देखील अशा पद्धतीने शिरा बनवला जातो. तर अशा पद्धतीने शिरा बनवून तुम्ही जर तो केळीच्या पानात सर्व केला तर अप्रतिम त्याचा स्वाद लागतो. तर मस्त इथे आपला गरमागरम मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये वेलची पावडर ॲड करून घ्यायची आहे. तर वेलची पावडर सगळ्यात शेवटी यासाठी मी घालते, कारण की त्याचा स्वाद फ्लेवर हा शेवटपर्यंत टिकून राहतो. तर मस्त वेलची पावडर ॲड करून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचा आहे आणि गरमागरम असा आपल्याला शिरा सर्व करून घ्यायचा आहे. तर आजची ही गोड recipe शिरा तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.